कधी घरात, कधी दारात, कधी शेतात, जिथे संधी भेटेल तिथे त्यांचं मानलेल्या काकूला तिच्या घरी आणि कधी तिच्या शेतात जेव्हा संधी भेटेल तेव्हा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये. तुम्ही जर अजून आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आजची कथा आहे एका काकूची, जी माझ्या शेजारी राहत होती. ती माझी मानलेली काकू, दिसायला एकदम गोरीपान. माझं आणि काकूचं तेव्हा तसलं मला तर समजलेच नव्हते आणि नंतर जे काही. मित्रांनो, माझं नाव गोपाल. मी नुकताच तेव्हा शाळेमधून कॉलेजात गेलो होतो, तेव्हाची ही कथा आहे. माझ्या शेजारी एक काकू राहत होती. तिचा नवरा अपंग होता, त्यामुळे सर्व जिम्मेदारी काकूवर होती. निर्मला काकू खूप वर्षापासून आमच्या शेजारी राहत होती. जेव्हा त्यांचं नवीनच लग्न झालं तेव्हा तर काकू खूप छान दिसत होती आणि तेव्हापासून मी काकूला, काकू घरचे आणि शेताचे सर्व काम बघायची. अगोदर तर तिला काहीच बघायचे काम नव्हते. तेव्हा तिचा नवरा चांगला होता आणि नंतर तो अपंग झाला, त्याचा अपघात झाला होता. काकू दिसायला खूपच छान होती, एकदम गोरीपान आणि तिचा स्वभाव पण तसाच होता. तिचं बोलणं आणि दिसणं यामुळे मी तर काकूच्या जणू प्रेमातच पडलो असं वाटायचं. मी जेव्हा शाळेत होतो तेव्हा काकूचं लग्न झालं होतं. तेव्हा काकू कोणाशी जास्त बोलत नव्हती. तेव्हापासून मी काकूला बघून त्यांच्या रंगरूपामुळे त्यांच्याकडे आकर्षित झालो होतो. तेव्हा तर काकू आणखीन सुंदर दिसायची. काकूचं बोलणं तेव्हा तर खूप नाजूक होतं. ती कोणाला पण कमीच बोलायची. मी तर नेहमी काकूच्या घरी जात होतो आणि नंतर हळूहळू काकूचं आणि माझं बोलणं वाढतच गेलं. काकूला मी आता नेहमी मदत करायचो आणि एकदा आमच्यामध्ये तर एक दिवस माझ्या घरचे सर्व गावाला गेले होते. माझं कॉलेज असल्याने मी घरी होतो आणि माझं जेवण वगैरे निर्मला काकू बनवणार होती. निर्मला काकूंनी मला जेवायला आवाज दिला. मी तिच्या घरी गेलो तेव्हा घरी फक्त काकूच होती. मी तिला विचारले तर ती म्हणाली, बाकी सर्व तुझ्या काकांना घेऊन गेले आहे मोठ्या दवाखान्यात. काकूने मला रात्री तिच्यासोबत राहायला सांगितले होते आणि काकूसोबत मी न कळत रात्री काकूला समजले, पण नंतर तर काकूने स्वतःच आणि तेव्हापासून आमचं नंतर तर असं काही होत राहिलं की काकू मला नेहमी सोबत घेऊन जात असे. तिला काही काम असलं तेव्हा काकू मला कधी कधी तिच्या शेतामध्ये घेऊन जात होती आणि मी तर फक्त संधी बघायचो. कधी घरी कोणी असलं तर मी तिथे. काकू मला नेहमी म्हणायची, काय रे तुला तर फक्त, मला काकू बोलायची की तू तर घर पाहत नाही, दार पाहत नाही, शेत पाहत नाही. निर्मला काकू सोबत मी तर, पण माझं असं नेहमी नेहमी निर्मला काकू सोबत राहणं काही जणांना खटकत होतं. आणि नंतर नंतर तर माझ्या घरच्यांनी पण मला तसं सांगितलं की नेहमी काय आहे तुला त्या काकू सोबत. मला आणि काकूला तर काही गावातील माणसे आम्ही सोबत असलो तर वेगळा विचार करत होते. मला वाटलं की सर्व तोच विचार करत आहे, त्यामुळे मी आता काकू सोबत राहणं कमी केलं होतं. ही कथा पूर्णपणे काल्पनिक असून वास्तविक जीवनाशी काहीही संबंध नाही. ही कथा फक्त मनोरंजनासाठी आहे. मित्रांनो, कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.